Marathi Duniya चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इको क्लबचं रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला OTP जुन्या मोबाईल नंबरवर जात असल्याचं लक्षात आलं असेल. आता आपण आपला मोबाईल नंबर अपडेट कसा करायचा हे या ठिकाणी जाणून घेऊया. इको क्लबच्या रजिस्ट्रेशन वेळी तुमच्या लक्षात आलं असेल की त्या ठिकाणी रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर तुमचा OTP send करण्यात आल्याचं मेसेज तुम्हाला दिसला असेल. तर रजिस्टर्ड मोबाईल नंबर नेमका कुठे असेल हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तो जर तुमचा स्वतःचा नसेल किंवा मागच्या हेडमास्टरचा असेल तर तो कसा बदलून घ्यायचा हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी युडायस प्लसला मी क्लिक करत आहे. लॉग इन फॉर ऑल मॉड्यूलवर जाऊया. त्यानंतर या ठिकाणावरून आपलं राज्य सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एकूण 6 प्रकारचे टॅब दिसतील. त्यामधील प्रोफाईल अँड फॅसिलिटी 24-25 आणि प्रोफाईल अँड फॅसिलिटीज 25-26 असं दिसेल. आपण 25-26 वर क्लिक करूया. या ठिकाणी तुम्हाला UDISE plus school management यावर क्लिक करायचं आहे. आता आपण युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. बाय डिफॉल्ट तो माझा या ठिकाणी सेव्ह आहे. कॅप्चा इन्सर्ट करून मी लॉग इन करत आहे. आता या डॅशबोर्डवरील कॉन्टॅक्ट डिटेल्स या ठिकाणी कंप्लीट दिसत आहे. मी या ठिकाणी व्ह्यू या बटनावर क्लिक करत आहे. व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर यापूर्वीच्या मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आणि नाव तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. Head of the school name या ठिकाणी आहे आणि त्यांचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. आता यातल्या सर्व बाबी आपल्याला बदलून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण या उजव्या कोपऱ्यातील एडिट या बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी आता आपण आपल्याला जे नाव हवं आहे, जे अपडेट करायचं आहे ते या ठिकाणी टाकूया. या ठिकाणी आपण मुख्याध्यापकाचं नाव, नवीन मुख्याध्यापकाचं नाव इन्सर्ट करूया आणि त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकूया. हाच नंबर या ठिकाणावरून आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण आता मेल ID टाकूया आणि आता आपण या माहितीला अपडेट करूया. या ठिकाणी तुम्हाला school contact detail updated successfully अशा पद्धतीचा मेसेज आलेला दिसेल. आणि आता तुम्हाला या ठिकाणी यापूर्वीच्या हेडमास्टरच्या डिटेल्सच्या ऐवजी नवीन तुम्ही इन्सर्ट केलेल्या डिटेल्स सर्व या ठिकाणी दिसतील. आता आपण ही टॅब बंद करून इको क्लबच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला जो नवीन OTP येणार आहे तो आता नवीन अपडेट केलेल्या मोबाईल नंबरवर येणार आहे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी ही माहिती अपडेट केलेली आहे. या ठिकाणावरून आपण आता लॉग आउट होऊया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.